बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगांव यांच्या वतीने विज्ञान विभागाने पिंपळनेर येथील कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील विद्यालय येथे भेट दिली. फिरते विज्ञान प्रदर्शन गावोगावी जाऊन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे, विज्ञानाविषयी आवड निर्माण व्हावी, विज्ञान सोपे करून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विद्यापीठाचे विद्यमान कुलगुरू डॉक्टर व्ही एल माहेश्वरी, उपकुलगुरू डॉक्टर एस टी इंगळे यांनी सदर योजना आखली. सदर फिरत्या विज्ञान प्रदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासा वृत्ती निर्माण व्हावी यासाठी प्रदर्शन आयोजित करण्यात आले. सदर मोबाईल सायन्स एक्झिबिशन व्हॅनची जबाबदारी सी गो पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांच्याकडे आहे. त्यांनी कुसुंबा, साक्री, पिंपळनेर, सुकापूर, बोपखेल येथे या मोबाईल व्हॅनद्वारे विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रगती यावर प्रात्यक्षिक करून दाखवले. सदर विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना प्राध्यापक डॉक्टर एस एस घोष, प्राध्यापक डॉक्टर एस टी बेंद्रे, प्राध्यापक प्रीतम तोरवणे, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे, प्राध्यापक डॉक्टर नितीन सोनवणे, प्राध्यापक डॉक्टर उगल मुगळे, प्राचार्य कदम सर यांनी विद्यार्थ्यांना विज्ञानाचे काही प्रयोग दाखवून विज्ञानाविषयी कुतूहल निर्मिती केली. प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखविल्याने विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. सदर प्रदर्शनाला विद्यालयातील इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्षदर्शी भेट देऊन माहिती घेतली व प्रदर्शनाचा लाभ घेतला. आमा पाटील विद्यालय पिंपळनेर येथील प्रभारी प्राचार्य पी एच पाटील, प्रभारी उपप्राचार्य के यू कोठावदे, पर्यवेक्षक H K Chaure, Y R Bhamre, L S Jain यांनी विज्ञान प्रदर्शन आयोजक मार्गदर्शकांचे यथोचित स्वागत व सत्कार केला. प्रदर्शनासाठी सकाळ व दुपार सत्रातील सर्व विज्ञान शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. सदर उपक्रमातून आमच्या विद्यालयास भेट दिल्याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य पी एच पाटील व प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी मान्यवरांचे आभार मानले.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका.
जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका.
जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे.
चालत.
Endless tunnel. दोन parallel mirror to electrical energy.
हां हां.
So this is a magnet, and when this magnet uh, it passes too close to this uh, copper coil, the magnetic field through the copper coil changes, and therefore an electric current is generated here. So this is size मोठा आणि छोटा हे इल्युशन आहे. कधी मोठा दिसतो कधी लहान दिसतो.
हां, ते कसं हजर होत नाही का?
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे.
हा आपला मिस कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा स्पेशल उपक्रम आहे, ज्यामध्ये जे आम जे आमचे कुलगुरू आहेत मिस प्राध्यापक विजय एल माहेश्वरी, त्यांनी हा उपक्रम सुरू केला आणि मला त्याची जिम्मेदारी दिली. मग आम्ही काय करतो, या बसमध्ये, हा मोबाईल सायन्स एक्झिबिशन युनिटच्या बसमध्ये टोटल थर्टी एक्सपेरिमेंट्स आहेत, म्हणजे तीस एक्सपेरिमेंट्स आहेत. आणि आम्ही जे गावाचे जे शाळा आहेत, जे मागासलेले जागेतले जे शाळा आहेत, त्यांना आपण हा मिस बसचे सगळे जे प्रॅक्टिकल्स आहेत ते आपण त्यांना दाखवतो. आणि याचा हेतू असा आहे की जे समाजाचे एकदम शेवटचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत विज्ञानाचा प्रसार व्हावा आणि त्यांना एक जे नॉर्मल याच्यामध्ये आणण्यासाठी हा उपक्रम आहे. धन्यवाद.
सम अ, मी डॉक्टर एस टी बेंद्रे या उपक्रमाबद्दल आमच्या डॉक्टर संजय घोष यांच्याबरोबर आलेलो आहे.
सर जी, आपलं काय नाव?
या उपक्रमाचा मुख्य उद्देश विज्ञानाचा प्रसार आणि सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांमधील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची जागृती करणे. त्यामध्ये प्राथमिक शाळा, अ, नंतर ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज आणि समावेशक आहे. या या बसचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये डॉक्टर संजय घोष सरांनी सांगितल्याप्रमाणे तीस एक्सपेरिमेंट आहेत आणि विद्यार्थ्यांनी बघितल्यानंतर त्यांचा विज्ञानाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. समाजामधील उदाहरणार्थ एक साधं उदाहरण मी सांगतो, लोड शेडिंगचा इतका मोठा प्रॉब्लेम आहे, तर एक सोलर एनर्जीचा जर आपण जर माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जर प्रकल्प कार्यान्वित समाजामध्ये करू शकलो तर समाजाचे अनेक प्रश्न सुटणार आहेत. तर अशाच माध्यमातून विद्यार्थ्यांना जर आपण ट्रिगर केलं तर विद्यार्थ्यांच्याच माध्यमातून अनेक प्रश्न सुटले जाणार आहेत. याच्यासाठी त्यांचं विज्ञान विज्ञानाची आवड जास्तीत जास्त प्रकारे कशी निर्माण होईल. आणि आजच्या विद्यार्थ्यांमध्ये एक वैशिष्ट्य आहे, आपण जरी ग्रामीण भाग म्हणत असला परंतु ग्रामीण भागामध्ये सगळ्यात जास्त पोटेन्शियल असलेले विद्यार्थी आहेत. त्याच्यामुळे उगाच ग्रामीण आणि शहरी भाग भागांचं विद्यार्थी वर्गीकरण बसण्या करत बसण्यामध्ये आपला वेळ न घालवता विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड कशी जास्त निर्माण होईल यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवणे हाच विद्यापीठाचा उद्देश आहे. धन्यवाद.
हा, नमस्कार. मी प्राचार्य राजेंद्र अहिरे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या वतीनं मोबाईल सायन्स एक्झिबिशन युनिट आपल्या साक्री तालुक्यामध्ये आलेला आहे आणि हा जो उपक्रम आहे तर विद्यार्थ्यांपर्यंत वैज्ञानिक दृष्टिकोन पोचावा यासाठीचा अतिशय स्तुत्य उपक्रम कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने सुरू केलेला आहे. आणि आदरणीय कुलगुरू महोदय प्राध्यापक डॉक्टर माहेश्वरी सर यांच्या मार्गदर्शनानं हा उपक्रम आपल्या साक्री तालुक्यात आलेला आहे. आणि यासाठीचे डॉक्टर घोष आणि डॉक्टर बेंद्रे आणि त्यांच्यासोबत आलेल्या सगळ्या युनिटने अतिशय चांगली माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि या उपक्रमाचं साक्री तालुक्यासाठीचं आयोजन माझ्याकडे दिलेलं होतं, त्याबद्दल मी आदरणीय कुलगुरू महोदयांचे हार्दिक आभार मानतो. आणि विद्यार्थ्यांसाठीचा हा उपक्रम अतिशय चांगला उपक्रम आपण दिला, हे सर्व समाजातून प्रतिक्रिया आपल्याला येत आहेत. आज आम्ही पिंपळनेर येथे आद आमा पाटील विद्यालयामध्ये उपस्थित आहोत आणि इथल्या सगळ्या शिक्षकांनी, प्राचार्यांनी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचे सर्व माहिती घेतली आणि अतिशय चांगला उपक्रम असल्याबद्दलच्या प्रतिक्रिया दिल्या. पुनश्च एकदा मी माननीय कुलगुरू महोदयांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
कसा घडवता घडवता येईल हा बेसिकली ह्या प्रकल्पाचा उद्देश. या मोठ्या खूप मोठ्या सौर ऊर्जेमध्ये तुम्ही इथं खाली उभे आहात आता, आणि तुम्हाला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल, मी मागच्या नऊ वर्षापासून माझी स्वतःची कार सौर ऊर्जेवरती चालवतो. त्याच्यासाठी मी एक साधे एक तुम्हाला इथे एक टोपी दाखवतो. ही टोपी बघा तुम्ही, त्या टोपी जर अशी घातली एखादी विद्यार्थी तर हा बघा, हा फॅन इतका जोरात फिरतो, दिसतोय सगळ्यांना? कसं वाटतं बाळ? हा, हिला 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 खूप थंड वाटायला लागलं. अशा पद्धतीने तुम्हाला विज्ञान शिकायचंय. याची जर कोणी सोलर एफिशियन्सी नव्वद टक्के जर केली तर तुम्हाला जगातलं नोबेल प्राइज मिळू शकतो. त्याच्यामुळे या शाळेचं मी अभिनंदन करतो. या भागावरती माझं स्पेशल प्रेम आहे. पिंपळनेर भागातून विद्यापीठामध्ये खूप चांगले विद्यार्थी येतात. चांगला नागरिक या देशाचा आपण घडावं ही माझी विनंती.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.